मी सातारा जिल्ह्याचा पालकमंत्री झाल्यापासून म्हणजे दोन हजार बावीसला मी पहिल्यांदा पालकमंत्री झालो आणि दोन हजार पंचवीसमध्ये आपण आहे तीन वर्षामध्ये विशेषतः जिल्ह्याच्या इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट करता मी खूप भर दिला आणि त्यातलाच एक भाग सातारा शहरामध्ये हे जे बोरुली तळं म्हणून पुरलं होतं तर फार आधी आम्ही आमदार असताना याचा काही जागेचा वाद होता तो वादाची जागा सोडून जे नुसतं तळं होतं त्याचा गाळ काढणं या किरकोळ किरकोळ गोष्टी आम्ही जिल्हा नियोजनमधल्या यातनं केल्या पण आता माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी जी, जी अमृत भारत योजना आणली त्याच्यामधला आपण विशेष प्रयत्न हा गोडोली तलाव सुशोभीकरण करून या ठिकाणी एक सुंदर बगीचा तयार करण्याचा आपण प्रस्ताव केंद्र हो। सरकारकडे दिलेला होता या विभागाचे सन्मान्य खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले साहेब त्यांनी देखील दिल्लीमध्ये याच्यासाठी खूप प्रयत्न केला त्यांनी संबंधित मंत्री महोदयांची भेट घेतली आणि हा प्रस्ताव जेव्हा हो मंजूर झाला तेव्हा हो मग आम्ही सर्वच लोकप्रतिनिधींनी ठरवलं की आपल्याला एक दर्जेदार उद्यान म्हणजे पूर्वीचं कोणती तळं जर तुम्ही पाहिलं आमच्याकडं आत्तासुद्धा तिचे फोटोग्राफ्स आहेत पूर्वीचं तळं जर पाहिलं तर हीकडं कोणी फिरकत नव्हतं पण आता बदललेलं चित्र जर तुम्ही बघितलं तर जर विजन आपण ठेवलं तर कसं आपण त्याचं सुधारणा करू शकतो त्याचं एक ज्वलंत उदाहरण हे गोडुलीतळ आहे मी नगरपालिका प्रशासनालासुद्धा याच्याबद्दल म्हणजे त्यांचं कौतुक करेन ते की त्यांनी सगळ्यांनी मेहनत घेऊन चांगलं या ठिकाणी चा त्याचं डेव्हलपमेंट केली आणि विशेषतः केंद्र सरकारचे माननीय पंतप्रधान मोदी साहेबांचे मी जिल्ह्याच्या वतीनं मनापासून याच्यासाठी आम्हाला निधी उपलब्ध करून दिला हा प्रकल्प मंजूर केल्याबद्दल आभार मानतो आणि आम्ही ठरवलेला आहे सगळ्यांनी की सिटी ऑफ गार्डन्स म्हणजे बगीच्यांचं शहर असा आपल्याला भविष्यात सातारा शहराचा विकास करायचा आहे मी मागे मध्यंतरी नगरपालिकेच्या कामाचा जेव्हा आढावा घेतला तेव्हा मी आता काही इथं प्रशासक आहेत अजून ते नगरपालिका निवडणुकांना झाल्यामुळं पण मी प्रशासकांना पालकमंत्री यांना त्यांना आदेश दिलेला आहे की आपल्याला एक मिल्ट्री बेस या ठिकाणी उद्यान म्हणजे जिथं रणगाडे असतील जिथं तोप अस टोपा असतील जिथं मिल्ट्रीनं वापरलेली न वाप वापरून बाजूला ठेवलेली छोटी विमानं असतील म्हणजे मिल्ट्रीमध्ये काय साधनसामुग्री असते ही कारण आपल्या जिल्ह्यामध्ये सैनिकांचं गाव म्हणून मिलिट्री आपशिंग प्रसिद्ध आहे तर ते आम्ही आता आम्ही जे शहीद जवान स्मारक केलं आहे हुतात्मा स्मारकाच्या बाजूला तिथंसुद्धा करण्याचा आपला प्रयत्न आहे त्यामुळं एक शहराचं वैभव यानिमित्त वाढवण्याचा राज्य सरकारचा नक्कीच प्रयत्न आहे कधीपर्यंत हे न होऊ शकतं हे कसं आहे आपण केव्हाही खुलं करू शकतो पण आमचा आग्रह आहे की जेव्हा माननीय पंतप्रधान मोदय अशा अमृत भारत योजनातल्या वेगवेगळ्या चांगल्या नाविन्यपूर्ण उपक्रमांचे एकत्रच ऑनलाईन उद्घाटन करतात तर आम्ही विनंती राज्य सरकारकडनं नगरपालिकेकडनं मान्य पंतप्रधान मोदयांच्या कार्यालयाला करणार आहे की ते जेव्हा ऑनलाईन करतील उद्घाटन आम्ही एक पंधरा दिवसामध्ये मला वाटतं आम्ही तयार होऊ उद्घाटनासाठी तर तेव्हा पुढच्या महिन्यात किंवा त्याच्या पुढच्या महिन्यात जेव्हा मान्य पंतप्रधान आम्हाला किंवा या कार्यक्रमासाठी ऑनलाईन लोकार्पणाला वेळ देतील तेव्हा आम्ही मान्य पंतप्रधानांनी याचं लोक लोकार्पण ऑनलाईन करावं